माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार पंचमस्कंद कथासार भाग 35 अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभ दिनी भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण जडभरताची कथा बघूया, श्रवण करूया. भरताने मृगदेहाचा त्याग करून एका ब्राह्मणाच्या घरी जन्म घेतला. आज मानवी जीवन अतिशय विलासी झाले. प्रजेत संयम, सदाचार, भगवत भक्ती वाढल्यानंतरच संतांचा जन्म होत असतो. विलासी माता पित्याच्या घरी संतांचा जन्म होत नसतो. जन्म घेण्यासाठी संत योग्य स्थळ, सुपात्र कुळ शोधत असतात. पवित्र ब्राह्मणाच्या घरी भरताचा जन्म झाला. भरताचा हा शेवटचा जन्म होता. त्यांना पूर्वजन्माचे ज्ञान होते की पाडसाच्या मायेत फसल्यामुळे त्यांना पशुदेह धारण करावा लागला होता. पूर्वजन्मात पशुबरोबर संभाषण करीत होतो म्हणून पशु व्हावे लागले. आता या जन्मात कुणाशीही बोलणार नाही. एकदा चूक झाली, आता मी सावध राहीन. भरत लहानपणापासूनच भक्तीत रंगला होता. शास्त्रात शेवटच्या जन्माची काही लक्षणे सांगितली. लहानपणापासूनच जर मन भक्तीत रंगत असेल तर समजा की तो शेवटचाच जन्म. ज्याच्या बुद्धीने कामवासनेचा त्याग केला त्याचाही तो शेवटचाच जन्म समजा. तोपर्यंत जोपर्यंत बुद्धीत काम तोपर्यंत समजा की अजून जन्म घ्यायचे शिल्लक. ज्याला भूतमात्रात भगवत दर्शन होते त्याचा तो जन्म शेवटचाच असतो. जेथे दृष्टी जाईल तेथे भगवंतच दृष्टीगोचर होतील तर त्याचा तो जन्म शेवटचाच असतो. अत्यंत दीनता, नम्रता, निराभिमानता व्यक्तीच्या ठिकाणी असेल तो तो त्याचा अंतिम जन्म होय असे समजावे. जडभरताचा अंतिम जन्म होता. एक हसणारा बंदी बनतो, दुसरा रडणारा. सामान्य जीव वासनेच्या अधीन होऊन संसारात जीवन जगत असतात. तर संत भगवंताच्या इच्छेने भगवंताच्या कार्यासाठी जगात जन्म घेत असतात. संसारिक दृष्टीत संत जड दिसतात, पण आनंदमय चेतन प्रभूला विसरून संसारिक सुखात फसलेला मनुष्यच खरोखर जड होय. प्रभू प्रेमात मस्त देवान नसलेल्या महापुरुषाला जड कसे म्हणावे? परंतु संसाराच्या विपरीत मान्यतेच्या रीतीमुळे संसारिक लोकांनी भरताचे नाव जडभरत ठेवले.
लोक जडभरताला मूर्ख म्हणत, तेव्हा जडभरत म्हणत की लोकांनी मला मूर्ख म्हटले तरी त्यात काय बिघडले? पूर्वजन्मात ज्ञानाचे प्रदर्शन करायला गेलो तर दुःखी झालो. ज्ञान दुसऱ्यांना उपदेश करायला नसते तर ईश्वराची आराधना करायला असते. ज्ञानभोगासाठी नव्हे तर भगवंतासाठी असते. शंकराचार्य म्हणता विदुषानाम यच्च विदुष्यम भुक्तये न तप मुक्तये. धन मान्यता मिळवण्यासाठी ज्ञान नसते तर ते भगवत प्राप्तीसाठी असते. ज्ञानाचे फल धन प्रतिष्ठा नव्हे तर परमेश्वर, परमेश्वराशी ऐक्य साधण्यासाठी ज्ञान असते. जडभरताला वाटले की पूर्वजन्मात मी पशुशी बोलण्याचा व्यवहार केला म्हणून मला या जन्मात पशु व्हावे लागले. आता या जन्मात मी कुणाशीही बोलणार नाही. बोलायचे झाले तर देवाशीच बोलेन. वाणी पाणी यांचा दुरुपयोग करणारी व्यक्ती देवाची अपराधी असते. अंतकाली वाणी त्याचा विश्वासघात करीत असते. मीराबाईने निश्चय केला होता की मी बोलेन तर माझ्या गिरीधर गोपाळाशीच, श्रीकृष्णाशीच. मी तर समजवीन माझ्या गोपाळालाच संसारातील लोकांची किंवा इतर नातेवाईकाची मनधरणी करून कोणता लाभ होणार आहे? राम नाम मेरे मन बसियो, राम रसियो रिजाऊ रे माय. जडभरत कुणाशीच बोलत नसत. अतिसंभाषणाने स्नेह उत्पन्न होत असतो. तसे पाहिले तर ह्या सृष्टीत ईश्वराने एक एका कामासाठी दोन दोन इंद्रिय दिले. एका डोळ्याने दिसू शकते हो, तरी दोन डोळे का दिले? परंतु एका जिभेला दोन कामे करावी लागतात बरं का, बोलण्याचे आणि खाण्याचे. म्हणून जिभेला फार आवरून धरण्याची आवश्यकता आहे. दुसऱ्याशी गोष्टी केल्याने, प्रेम केल्याने वासना उत्पन्न होत असते. वैर आणि वासना यांनी नवे प्रारब्ध उत्पन्न होत असते, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा लागतो. जडभरत हर प्रकारे आपल्या मनावर अंकुश ठेवीत असत. तुम्हालाही आपल्या मनावर अंकुश ठेवावा लागेल. तुमच्या मनावर दुसरा कोण ताबा ठेवेल? समर्थ रामदासांनी सांगितले की अतिशय भटकण्याने शांती मिळत नसते. जडभरताचे वडील त्याला शिकवू लागले. त्यांना वाटू लागले की शिकून शिकून माझा मुलगा पंडित होईल, पण याचे पांडित्य काही निराळे होते. त्याचेच पांडित्य खरे होते. खरे पांडित्य कोणते असते? परधन परमन हर नकू वेशाबडी प्रवीण, तुलसी सोही चतुरता रामचरण लवनील. जडभरताला सर्व काही येत होते, पण ते मंत्रोच्चार योग्य रीतीने करीत नसत. ते आपले ज्ञान प्रदर्शित करू इच्छित नव्हते. जडभरत भगवंताच्या स्मरणातच लीन राहत असत. ज्याप्रमाणे फळं पिकल्यानंतर झाडापासून आपोआप गळून पडते, त्याप्रमाणे ज्ञानभक्ती परिपक्व झाल्यानंतर जीव संसार वृक्षापासून अलग होऊ शकतो.
माता पिता वारल्यानंतर जडभरत वेड्यासारखे इकडे तिकडे भटकू लागले. वेड्यासारखे ते दिसत असत, पण एक क्षणही श्रीकृष्णाला विसरत नसत. जडभरताने भोजन कसे करावे हे दाखवून दिले. स्वादापेक्षा शरीर रक्षणाच्या हेतूनेच सात्विक आहार घ्यावा. जडभरताचे भाऊ त्याला तिळाचे कूट, धान्याचा कोंडा, सडलेली उडीद खाण्यात देत, तर ते त्या वस्तूंनाही अमृतासारखे म्हणून खात असत. रस्त्याने कसे चालावे हेही जडभरताने दाखविले. कुणाचीही जीवाची निंदा हिंसा होणार नाही अशा रीतीने रस्त्याने चालत जावे. ते म्हणत जमिनीकडे दृष्टी ठेवून चालले पाहिजे. नेहमी विचार करावा की माझ्याकडून कुणा जीवाची हत्या होणार नाही ना. जडभरत दुसऱ्याची कामे करीत असत. भावांनी शेताच्या चारही बाजूला बांध घालण्यास सांगितले. तेव्हा भरताने विचार केला की आज मी हे काम पूर्ण केले की उद्या मला दुसरे काम सांगतील, म्हणून त्यांनी बांध घालण्याच्या ऐवजी एक खड्डाच खोदून ठेवला. एके दिवशी भावांनी शेताचे राखण केल्यास सांगितले. तेव्हा भरताने गायींना शेतात चरण्यास सोडले. भरत गायींना अडवत नसत. ते म्हणत, खानेवाला राम खिलानेवाला राम, तो नो रोखणे का तो क्या काम. जगासमोर जणू काही ते नाटक करीत होते की मी वेडा पिसा आहे. ज्ञानी पुरुषाच्या दृष्टीने लोकसंग्रह बाधारूप आहे. संसारिक व्यवहाराची माया लागू नये या हेतूने जडभरत एके दिवशी परमात्मा नारायणाची आराधना करीत एका शेतात बसले होते. एक भिल्ल राजाने पुत्रिक होता. त्याने नवस केला होता की जर मला संतान होईल तर मी भद्रकालीला मांसाचा बळी देईन. त्याला मुलगा झाला. राजाने सेवकांना आज्ञा दिली, बळी देण्यासाठी एखादा माणूस शोधून आणा. राजसेवकांना त्या शेतात जडभरत दिसला. त्यांना वाटले की हा चांगला तगडा लठ्ठा आहे, यालाच आपण न्यावे. संसारिक लोकांच्या दृष्टीने संत पागल असतात. संतांच्या दृष्टीने संसार सुखात फसलेले संसारिक लोक पागल असतात. त्या भिल्ल राजसेवकांना जडभरत पागल वाटले. त्याने जडभरतांना भद्रकाली मंदिरात नेले. देवीला बलिदान द्या, पण कोणा जीवाचे नव्हे तर काम, क्रोध, लोभ इत्यादी दुर्गुण रूपी पशूंचे देवी भागवतात बलिदानाचा हाच अर्थ सांगितला आहे. जडभरताला स्नान घातले, गळ्यात फुलांचा हार घातला, पक्वान्याचे ताट वाढून त्याच्या समोर ठेवले. भोजन साधन आहे तर भजन साध्य आहे. जडभरत भोजन करीत असत, पण त्यांचे भोजन भजनासाठी असे. भिल्ल सेवकांना आश्चर्य वाटत असे की 2 तासाने तर ह्या माणसाला मरायचे, तरी हा किती आरामाने भोजन करीत आहे. त्यानंतर भरताला मंदिरात नेण्यात आले. संतांची परीक्षा त्याच्या मनोवृत्तीवरून होत असते, दाढी जटा यावरून नव्हे. जडभरताने देवीला मनोमन प्रणाम केला व मस्तक नत करून शांत चित्ताने तो देवीसमोर बसला.
भिल्ल राजाने भद्रकालीची प्रार्थना केली, तो तलवार उपसून बळी देण्यास तयार झाला. सर्वांकडे समभावाने पाहणाऱ्या जडभरताला पाहून मातेचे हृदय भरून आले. तिच्याने ही हिंसा पाहवली नाही. भद्रकाली मूर्तीतून बाहेर प्रगट झाली. तिने भिल्ल राजाची तलवार आपल्या हाती घेऊन त्याचीच मान कापली. त्याचे मस्तक हाती घेऊन चेंडूसारखी खेळू लागली. ज्ञानी भक्त मानता की सहस्रबाहू भगवान त्याच्या रक्षणासाठी सदैव सज्ज. दोन हाताचा माणूस काय रक्षण करील? ज्ञानी भक्त मातेला अतिप्रिय असतात. ज्ञानी पुरुष आपले मन भगवंतापासून एक क्षणही दूर होऊ देत नाही. त्यांची दृष्टी ब्रह्ममय असते. याच वेळी सिंधू देशाचा राजा रहुगुण कपिल मुनीकडे ज्ञानप्राप्तीसाठी चालला होता. अध्यात्म विद्या प्राप्त करण्यास तो मुनीकडे पालखीत बसून चालला. पालखी वाहून येणाऱ्या चार माणसापैकी एक वाहक पळून गेला. तेव्हा राजाने आज्ञा दिली की जो कोणी भेटेल त्याला पकडून आणा. वैष्णव जन तर भगवत इच्छेनुसार जगत असतात. ज्ञानी प्रारब्ध कर्माचा क्षय होण्यासाठी जगत असतात. ज्ञानी प्रारब्धाकडे अनिश्चितीने पाहत असतात. वैष्णव प्रारब्धाकडे ईश्वर इच्छेने पाहत असतात. साधकांसाठी स्पष्ट नियम ठेवला की चालताना चार हातापलीकडे दृष्टी जाऊ देऊ नये. दृष्टी चंचल झाली तर मनही चंचल होत असते. राजसेवकांना जडभरत दिसला, त्यांनी त्याला पालखी उचलण्यास सांगले. त्यांना वाटले की हा भला दट्टाकट्टा आहे, पालखीचा चांगला काम असेल. त्याने पालखी उचलली. आजपर्यंत जो अनेकदा स्वयं पालखीत बसत आला तोच आज आपल्या खांद्यावर पालखी वाहून नेत आहे. हेच त्याच्या प्रारब्धात होते. प्रारब्ध भोगावेच लागते. शेवटचा जन्म असूनही पालखी उचलावी लागली. जडभरत खाली पाहत चालले होते की न जाणो आपल्या पायाने एखादी हत्या न व्हावी. त्यांना तर प्रत्येक जीवनात भगवंताचे दर्शन होत होते. जडभरताला वाटत होते की आता माझे प्रारब्ध संपत आहे. मरेल तर माझे शरीर, मी तर नारायणातच विलीन होऊन जाईल. मला सावध राहायचे आहे. सावध न राहिले तर काम, क्रोध, लोभ डोक्यावर चढतात. निर्भय व्हा. निर्भयता तेव्हाच येत असते की जेव्हा जीव नेहमी भगवंताच्या परमेश्वराच्या सानिध्याचा सतत अनुभव घेत असतो. जडभरत रस्त्याने चालतानाही भगवंताचे स्मरण करीत चालत असत. चित्त शुद्ध व्हावे म्हणून त्याची आतुरता वाढण्यासाठी भगवंत जडभरताच्या हृदयातून अदृश्य झाले. भगवंत दिशेनाशे झाल्याने जडभरत व्याकुळ झाले, रडू लागले. मला जगात भटकायचे नाही नाथा, मला काही कधी आपल्या शरणात घ्याल, माझे प्रारब्ध केव्हा संपेल, अजूनही मला आपले दर्शन होत नाही, असे म्हणत ते रडू लागले. जडभरताला रस्त्यात एखादी मुंगी दिसली तर ती उडी मारित.
उडी मारल्याने पालखी हलून राजाचे डोके पालखीच्या दांड्याला लागत असे. राजा सेवकाला म्हणाला, वाहकांनो, ठीक रीतीने चला, मला त्रास होत आहे. जुने तीन सेवक म्हणाले, महाराज, आम्ही तर नीटच चालत आहोत, पण हा नवा सेवक मात्र नीट चालत नाही. कधी थांबतो, कधी उड्या मारतो, कधी धावतो, कधी हसतो, कधी रडतो. हा पागल दिसतो, हाच त्रास देत आहे. राजा जडभरताला टोचून बोलू लागला, का रे, तू तर अगदी वेळ रोड दिसतोस, तुझे शरीर किती अशक्त, म्हणून का तू असा चालतोय? रघुगण भरताकडे लक्ष देऊन पाहू लागला. भरत काळजीने खाली पाहून चालू लागला. पायाखाली कुणी जीव चिरडला तर जाऊ नये म्हणून, नाहीतर पाप लागेल असे त्याला वाटत होते. जडभरताला मुंगीतही देवप्रदर्शन दिसत होते, देवदर्शन दिसत होते. कृष्ण काही एका ठिकाणी वास करत नसतो हो. सर्व ठाई जो कृष्णाचे दर्शन घेतो तोच खरा वैष्णव होय. जडभरताने राजाच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. एका मुंगीला पाहून भरताने उडी मारली. तोच राजाचे डोके पालखीच्या दांड्यावर पुन्हा आदळले. राजालाही सहन झाले नाही. तो रागाने भरताला अपमानास्पद बोलू लागला, अरे, तू जिवंत असून मेल्यासारखा दिसतो, तुला कळत नाही, नीट रीतीने चाल. राखेच्या खाली झाकलेला अग्नी जसा ओळखू घेत नाही तसाच ब्रह्मचिंतनात लीन झालेला ज्ञानीही ओळखला जाऊ शकत नाही. पुन्हा एकदा राजाचे डोके दांडीला लागले. तेव्हा मात्र मांजा संतापला, म्हणाला, मी रघुगण राजा तुला दंड देईन. राजाचा एकही पैसा घेतला नाही की त्याचे काही खाल्ले नाही, तरीही तो जडभरताला दंड देण्यास तयार झाला. जडभरताला मारण्याचा राजाला काय अधिकार? राजा अहंकारी होता, मदांध झाला होता. काही बोलण्याची जडभरताची इच्छा नव्हती. त्याला वाटले की पुष्टपणा वा रोडपणा हा शरीराचा धर्म, आत्मा तर लठ्ठ नसतो ना रोड. हा राजा माझ्या शरीराबद्दल बोलत आहे, म्हणून त्याच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही, मी मौनच धारण करेन. जडभरताच्या मनात विचार आला की माझ्या अपमानाला काही किंमत नाही. मी ज्याला खांद्यावर उचलले तो रघुगण राजा जर नरकवासी झाला तर भूलोकावरून संत संघाचा महिमा नष्ट होईल. लोक म्हणतील की महाज्ञानी जडभरताने ज्याला खांद्यावर वाहिले तो तर नरकवासी झाला. जगात सत्संगाचा महिमा मोठा. काही झाले तरी ज्या अर्थी मी राजाला खांद्यावर घेतले आहे त्या अर्थी मी त्याचा उद्धारही करीन. त्याने राजाला उपदेश करण्याचा निश्चय केला. सत्संगाचा परिणाम नष्ट होऊ नये म्हणून जडभरताने मौन सोडून बोलण्याने ठरविले. आजपर्यंत ते मौन धरून होते, पण राजाची त्यांना दया आली. त्यांना बोलण्याची इच्छा झाली. राजाचे कल्याण हो. कपिल मुनीच्या आश्रमात राजा तत्वज्ञानाचा उपदेश घेण्यास जात होता.
उपदेश घेण्यास जायचे असेल तर दीन होऊन नम्र होऊन गेले पाहिजे. हा राजा तर मोठा अहंकार सोबत घेत जात आहे, मोठ्या डामडौलाने पालखीत बसून जात आहे. असा अभिमान सोबत घेऊन जाईल तर ऋषी त्याला ज्ञान देणार नाही. आज मी त्याला अधिकारी बनवीन. रघुगण राजा भाग्यशाली होता. संत मितभाषी असतात. सुदामाही कमी बोलत असत. मौन पाळल्याने मायेचे बंधन तुटत असते. माझ्यासारख्याच अपमान मी सहन करीन, पण भगवंताला मात्र तो सहन होणार नाही. ते याला शिक्षा करतील असे वाटून जडभरताला बोलण्याची इच्छा झाली. राजाचे कल्याण व्हावे असे भरताला वाटत होते. बोलायचे तर असे बोला की ऐकणाऱ्याचे कल्याण होईल. भरत म्हणाले, राजा तू म्हणतोस तसा मी लठ्ठ नाही, हेच सत्य. परंतु असे म्हटल्याने माझी निंदाही झाली नाही, माझा उपहासही झाला नाही. लठ्ठपणा रोडपणा हे शरीराचे धर्म, त्यांचा आत्म्याशी काही संबंध नाही. हे राजन जिवंत असून मी मेल्यासारखा असे जे तू म्हणतास ते खरे, कारण सर्व जगच जिवंत असूनही मेल्यासारखे असते. ही पालखी मृत, त्यात बसणारा तूही पण जिवंत असूनही मेल्यासारखा. सर्वच विकारी वस्तूंना आधी आणि अंत असतो. जो जन्माला तो मरणार. राजा तू पण मेल्यासारखा. हे शरीर प्रेतासारखे, आत्मा शरीर यांचे भिन्न धर्म. आत्मा निर्लेप, आत्मा मनाचा द्रष्टा, साक्षी. ज्ञानी पुरुष ईश्वराशिवाय अन्य कुणा वस्तूला वा व्यक्तीला सत्य मानित नाही. जीवाठाई परमेश्वराचा वास असतो, मग त्यात कोण राजा आणि कोण सेवक? व्यवहारिक दृष्टीने हे भेद, पण तात्विक दृष्टीने तर मी आणि तू एकच. राजा एक ईश्वरच केवळ सत्य. तू मला जे म्हणालास की मी तुला मारीन, तर मला असे सांग की शरीराला मारल्याने माझी चाल तर बदलणार नाही. माझ्या शरीराला मारल्याने मी सुखी किंवा दुखी होणार नाही. हे जर सर्व जड शरीराचे धर्म, शरीराला शक्ती देते मन, मनाला शक्ती देते बुद्धी, बुद्धीला चेतना देतो आत्माराम अर्थात मी. शरीराचे धर्म मला प्रभावित करीत नाही. राजा मी अशासाठी असा वाकडा तिकडा चालत आहे की मुंगी वगैरे माझ्या पायाखाली येऊन कुठे चिरडली जाऊ नये, चालता चालता माझ्याकडून पाप घडू नये असे वाटूनच मी उडी मारतो. माझा श्रीकृष्ण सर्वत्र विराजमान, या मुंगीत परमात्मा. मी मुंग्या इतर जीवजंतू यांच्याकडे लक्ष देऊन चालतो, कारण की ते माझ्या पायाखाली चिरडले जाऊ नये. मुंगीतही परमेश्वर असे समजून मी कृष्णाचे चिंतन करीत असतो, तेव्हा माझी चाल तशीच राहील. जडभरताचे हे विद्वनता प्रचूर भाषण ऐकून राजाला वाटले, नाही नाही, हा पागल नाही, हा तर कुणी परमहंस दिसतो, हा ज्ञानी महात्मा असावा. असेही वाटले की हा कुणी अवधूत संत, हा तर वेदांचे कठीण सिद्धांत बोलत आहे. याची ब्रह्मनिष्ठा लौकिक, मी त्याचा अपमान करून मोठा अपराध केला असा विचार करून राजाने पालखीतून एकदम उडी मारली. जो मारण्याला तयार झाला तो आता वंदन करायला लागला.
जडभरत तर निर्विकारी होते. रहुगणाने अपमान केला होता ते आणि आता तो सन्मानपूर्वक वंदन करीत होता. त्यावेळी ते समचित्त होते. ना खेद ना हर्ष ना क्रोध दुःख सुख. संताची परीक्षा मनोवृत्तीने होत असते, वस्त्राने नव्हे. सन्मान अपमान झाला असता तीच समता त्याचे ठाई दिसून येते. मान अपमानात संतांची वृत्ती समजते. वेशाने संत होणे सोपे आहे, हृदयाने संत होणे फार कठीण. रघुगणाने क्षमा मागितली तर म्हणाला की आपला अपमान करणाऱ्याचे कधी कल्याण होणार नाही. राजा रघुगणाने विचारले, हा सर्व जगातील व्यवहार सत्य, याला आम्ही मिथ्या कसे मानावे? जर वस्तू असत्य असेल तर तिच्याने कोणतीही क्रिया होऊ शकत नाही. जसे जड घट्ट स्वतः पाणी आणू शकत नाही. पुढे राजाने विचारले, आपण असे म्हटले की शरीराला दुःख होत असते, आत्म्याला होत नाही. पण मला असे वाटते की शरीराला कष्ट झाले, आत्माही कष्टी होतो. याचे कारण असे की या शरीराचा संबंध इंद्रियाशी आहे, इंद्रियाचा संबंध मनाशी, मनाचा संबंध बुद्धीशी, बुद्धीचा प्रेरक आत्मा. म्हणून जे दुःख शरीराला होत असते ते आत्म्यालाही होईल. चुलीवर भांडे असावे, भांड्यात दूध असावे, दुधात तांदूळ असावे. चुलीतील अग्नी परस्पर संबंधामुळे दुधातील तांदूळ सुद्धा शिजून घालतात. दुधाबरोबर भांडे तापते, त्याप्रमाणे शरीराला होणारे दुःख आत्म्यालाही झाले पाहिजे. जडभरत म्हणाला, राजा, शरीर मन बुद्धी मिथ्या जड, आत्मा निर्लेप चेतन सत्य. चुलीवरील भांड्यातील दुधात टाकलेले तांदूळ शिजून जातील, पण त्या दुधात जर दगड टाकले तर ते शिजणार नाही, कारण ते निर्लेप आहे. आत्मा सर्वश्रेष्ठ निर्लेप आहे. हे सर्व दृश्य जगमनाची एक कल्पना. राजा मन विकृत झाले तर जीवनही विकृत होते. म्हणून जर मन शुद्ध असेल तरच आत्म्याला मुक्ती मिळते. फार पूर्वी एकदा माझे मन एका हरिणाच्या पाडसात गुंतून म्हणले, मला मृगयोनीत जन्म घ्यावा लागला. या जन्मी आता मी सावध झालो. राजा, हा उपदेश व्यवहारिक मनाचा आहे. आईला आपल्या मुलाचे ओझे वाटतच नसते, कारण की तेथे मनाची ममता काम करीत असते. आईला आपले मूल फुलासारखे हलके वाटत असते, दुसऱ्याचे मूल मात्र भारी वाटते. त्याचे कारण मन मन म्हणत असते की हा माझा तो परका राजा. हे सर्व मनाचे धर्म, हे सर्व मनाचे खेळ. या मनाच्या खेळापायी मला एकदा हरिण व्हावे लागले. मन सुधारले तर जगही सुधारते. मन हरिणाच्या पाडसात गुंतले होते म्हणून मला पशु व्हावे लागले. राजा, तू तर एक कश्यप देशाचा राजा, मी तर अखिल भरतखंडाचा सम्राट, तरी माझी दुर्दशा झाली. गुणानुरक्तम व्यसनाय जंतो क्षमाय निर्गुणमथ्यो मनः शात. विषयासक्त मन जीवाला संसारिक संकटात फसवीत असते. तेच मन विषयारहित झाले तर जीवाला शांतिमय मोक्षपदाची प्राप्ती करून देणारे ठरते. जीवाच्या संसारिक बंधनाला कारण मनच असते. तेच मन जीवाच्या मोक्षालाही कारण असते. मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो. मनुष्याचे मन विषयासक्त झाले तर ते संसारिक दुःख देणारे ठरते. विषयांचे चिंतन करणारे मन विषयात फसून जाते, तेव्हा ते मनाचे बंधन आत्मा आपले बंधन मानतो, आपल्यावर वृथा आरोप करून घेतो. हा सर्व मनाचा दुष्टपणा होय. म्हणून मन भगवंतात स्थिर करा. तुम्ही आपल्या मनाला शिक्षा कराल तर यमराज तुम्हाला शिक्षा करणार नाही. ज्या दिवशी जीभ खोटे बोलेल त्या दिवशी उपवास करा. ज्या दिवशी आपल्या हातून एखादे पाप घडेल त्या दिवशी अधिक जप करा. भरत म्हणता, राजा तू मला विचारतो की तू कोण, परंतु तूच मला विचार की तू कोण. तू शुद्ध आत्मा, जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीनही अवस्थांच्या साक्षी आत्मा. राजा ज्ञानी हे जग सत्य मानित नाही तर हे जग मनाची कल्पना असे मानतात. जग हे एक स्वप्नासारखे. ज्याप्रमाणे वाईट स्वप्न खोटे असूनही माणसाला रडविते, त्याप्रमाणे मिथ्या जगही माणसाला जीवाला रडविते. समजा की एक माणूस झोपला, तो स्वप्नामध्ये पाहत आहे की एक भयंकर वाघ त्याच्यावर झडप घालीत आहे. त्यावेळी तो माणूस भयभीत होऊन जातो. वाघ मला खाणार म्हणून ओरडू लागतो, रडू लागतो, त्याची झोप उडून जाते. तो जागा होतो. जागा झाल्यावर त्याच्या लक्षात येते की झालेला प्रकार एक स्वप्न. आपण स्वप्नातल्या खोट्या वाघालाच भयालं. स्वप्न खोटे हे माणसाला केव्हा कळते? जेव्हा तो जागा झालेला असतो तेव्हा. कोणती व्यक्ती जागी असे समजावे? ज्या व्यक्तीचे मन विषयापासून हटले, परावृत्त झाले, तीच व्यक्ती जागी झाली असे समजावे. म्हणूनच तुलसीदासाचे म्हटले, जनियत वही जीव जग जागा, जब सब विषय विलास विरागा. राजा म्हणतो की मी म्हणतो की हे सर्व मनाचे खेळ. मन शुद्ध करण्यासाठी संतांचा समागम करा. महापुरुषांच्या सेवेने ब्रह्माची प्राप्ती होत असते. मत पाद रजो भी अभिषेकम. राजा, सत्संगाशिवाय ज्ञान प्राप्त होत नसते. आपल्या स्वरूपाचे परिपूर्ण ज्ञानच एक सत्य वस्तू होय. एक ब्रह्मच सत्य वस्तू. ब्रह्म हे सत्य स्वरूप, भेदरहित परिपूर्ण आत्मस्वरूप जाते. त्याचा वासुदेव, कृष्ण इत्यादी नावाने उल्लेख करतात. अन्यथा जग सर्व मिथ्या. भरताने प्रथम राजश्रीला दिव्य तत्वज्ञानाचा उपदेश केला, मग भवारणेचे वर्णन केले. आत्म्याचे विवेकरूपी धन एक एक इंद्रिय लुटून नेते. कुणी संत मिळाला तर भवारण्यातून जीवाला बाहेर काढतो. संसाररूपी अरण्यात एकटे कधी फिरू नका. कुण्या संतांचा, साधूचा, सद्गुरूंचा आश्रम घ्याल तर भवारण्यातून सुखरूप बाहेर पडू शकाल. मायेच्या कारणाने हा जीवसुखाच्या आशेत संसारात भटकत असतो, परंतु त्याला खरे सुख मिळत नाही.
ज्या जीवाची बुद्धी बेसावध अपात्र असते त्याला सहा लुटेरू इंद्रिये लुटून नेत असतात. त्याचे धर्मरूपी धन लुटले जात असते. मेंढ्यांच्या भल्या मोठ्या कळपातून शिरजोर लांडगा ज्याप्रमाणे मेंढीला ओढून घेऊन जातो त्याप्रमाणे जीवसंघातून प्रमादी माणसाला स्त्री संतानरूपी लांडगे ओढून नेत असतात. हे जग संसाररूपी वनलेले बनलेले जाळ्या यांनी विणलेले काम्य कर्मरूपी मच्छराने हा जनसमुदाय त्रस्त होत असतो. या संसार अरण्यात जीव गंधर्व नगरी पाहत असतो, म्हणजे मिथ्या देहादिकांना सत्य मानित असतो. याचप्रमाणे सुवर्णरूपी पिशाच त्याच्या मागे लागलेले असते. अनेक वेळा रजगुणरूपी धुळीने दृष्टी मलिन झाल्यामुळे स्त्रीरूपी वाळवटीच्या धुळीत दृष्टी धुंद झाल्याने जीव भ्रमित होऊन संसारात भटकत असतो. तो दिशाहीन होऊन देवांना जाणू शकत नाही. तो जनसमुदाय भुकेने व्याकुळ झाला अधर्मिक मनुष्यरूपी अपवित्र वृक्षाचा आश्रय घेतो. जेव्हा त्याला तहान लागते तेव्हा तो निरर्थक विषयरूपी मृगजळाच्या मागे धावून सुटतो. अनेक वेळा तर तो दुःखदायी मार्गरूपी निर्जला नदीकडे धाव घेतो. यथा कदा त्याला पाणी गवसते. वनातील यक्ष राजा त्याचे प्राण म्हणजे धन हरण करून नेतो. चालता चालता त्याचे पाय काट्या कुट्याने बोचरे होऊन जातात. अर्थात त्याला अनेक संकटाशी सामना करावा लागतो. या संकटाच्या संघाच्या मनुष्यांना कधी कधी निद्रारूपी सर्पदंश करतो, म्हणून ते प्रेतासारखे निश्चिष्ट होय. कधी कधी त्यांना दुर्जनरूपी हिंस्र पशु खाऊन टाकता. कधी आंधळे विवेकभ्रष्ट होऊन कोरड्या विहिरीत अर्थात अज्ञानरूपी अंधकारात पडून जाऊन दुःखी होता. याशिवाय जनसंघ या जंगलात कोमल स्त्रीरूपी वेलीचा आसरा घेत असतो. मधुर मधुर शब्द उच्चारणाऱ्या शब्दांप्रमाणे पक्षाप्रमाणे त्याच्या मांडीवर बोचरे बोबडे बोल बोलणाऱ्या तान्या मुलाची तो इच्छा धरीत असतो. मनुष्य जन्म सर्व पुरुषाचे साधक असे म्हणून भारत वर्षात जन्मलेल्या माणसांचा महिमा देवगण याप्रमाणे गाता. अहो, या भारत वर्षातील माणसांनी कोणते पुण्य केले तर श्रीहरी त्याच्यावर प्रसन्न होऊन श्रीहरीची सेवा करण्यास योग्य असा मनुष्य जन्म त्यांना भारतात मिळाला. मनुष्य जन्मच श्रीहरीची सेवा करण्यास योग्य. मनुष्य जन्माची इच्छा बाळगा, सौभाग्याच्या मी सदैव इच्छुक. यानंतर येथे भौगोलिक वर्णन. या खंडात पृथ्वीच्या 7 खंडाचे वर्णन केले गेले. सप्तदीप 7 समुद्रांचे वर्णन केले गेले. भरतखंडाचे स्वामी आहे नारायण. भरतखंड कर्मभूमी, अन्य खंड भोगभूमी होय. भरतखंडात जन्म घेण्याची इच्छा तर देवांची होती. भागवतात शरीरानेची निंदाही केली गेली, स्तुती केली गेली.
कोणत्या पापामुळे कोणत्या नरकात जावे लागते याचे कर्मबंध वर्णन या स्कंदात आले. या ठिकाणी आपला हा पाचवा स्कंद समाप्त झाला. पुढच्या स्कंदात पुढील कथा बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशय.